हडपसर येथील एका जुन्या तीन मजली इमारतीला आग लागल्याची घटना आज घडली. यामध्ये स्थानिक रहिवाशांनी दोन लहान मुले आणि एका महिलेला वाचवले. तर नंतर आलेल्या अग्निशमन दलाने चार रहिवाशांची सुटका केली. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाने दिलेल्या माहितीनुसार हडपसर येथील वैभव सिनेमाजवळील एका जुन्या तीन मजली इमारतीला तिसऱ्या मजल्यावरील एका सदनिकेत 11:30च्या सुमारास अचानक आग लागली. आग मोठ्या प्रमाणात भडकल्यावर रहिवाशांना याची कल्पना आली. रस्त्यावरून जाणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात आगीचे लोळ दिसू लागल्यावर त्यांनी रहिवाशांना आवाज दिला. तसेच अग्निशमन दलालाही कॉल केला. दरम्यान आग लागलेल्या सदनिकेजवळील सदनिकेत एक महिला आणि दोन लहान मुले अडकली होती. त्यांना बाहेर पडण्यासाठी मार्गच सापडत नव्हता. अशा वेळी जीवाची पर्वा न करता व कोणाचीही वाट न पाहता स्थानिक नागरिकांनी गॅलरीत ग्रिलवरून चढत दुसरा मजला गाठला. तेथून मुलांना आणि महिलेला दुसऱ्या मजल्यावर उतरवले. या तिघांची सुटका करेपर्यंत अग्निशमन दलाचे 3 बंब, एक टँकर आणि एक रेस्क्यू व्हॅन दाखल झाली. त्यांनी त्यानंतर इमारतीत अडकलेल्या चौघा नागरिकांना बाहेर काढले. त्यानंतर 20 मिनिटात आगीवर नियंत्रण मिळवले. घटनास्थळी अग्निशमन दलाचे अधिकारी प्रमोद सोनवणे, अनिल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यवाही करण्यात आली.